पूनम सुनील भोसले, प्रभाग नंबर 3मधून निवडणूक लढत आहे. माझं चिन्ह आहे धनुष्यबाण.
नमस्कार, मी शक्ती भोसले, प्रभाग क्रमांक 3 अ मधून माझ्या चुलती पूनम सुनील भोसले या अनिकेत राजेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षातर्फे अधिकृत उमेदवार आहेत. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक 3मध्ये प्रचार करीत आहे. त्याचबरोबर अनिकेत राजे हे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असून आम्हाला सुसंस्कृत आणि विकासाची गती देणारं नेतृत्व या ठिकाणी मिळालेलं आहे. तरी माझी सर्व बंधू आणि भगिनींना विनंती आहे की शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना तसेच प्रभाग क्रमांक 3मधील पूनम सुनील भोसले आणि सुषमा हेमंत ननावरे या दोन्हीही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे ही विनंती. धन्यवाद.